सांगली जिल्हा बनला रक्तदातेचा जिल्हा. सांगली जिल्हा हा तर कोणत्याही गोष्टीत मागे नाही हे परत सिद्ध झाले. सांगली जिल्हा हा कर्नाटक बॉर्डरीवरील मेन जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये कर्नाटक व कोकणमधील रुग्ण ही उपचारासाठी सांगली येथे येत असतात व उपचारवेळी शस्त्रक्रिया असो या प्रथम उपचार यासाठी महत्त्वाचा घटक तो म्हणजे रक्त. सध्या सर्व ब्लड बँकेत रक्ताचा तुटवडा व त्यामध्ये येणारे दुर्मिळ रक्तगट व निगेटिव्ह ब्लड ग्रुप.
अशीच एक केस आज भारती हॉस्पिटल मिरज येथे उपचारवेळी जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुपची येताच व ते ब्लड ग्रुप कुठे शिल्लक व रक्तच मिळत नाही पाहिले. नंतर बॉम्बे ब्लड ग्रुप संस्थापक अध्यक्ष विक्रम विश्रांत यादव यांना मिळताच कोल्हापूर रहिवासी श्री सुनील रामचंद्र भोसले कोल्हापूर, प्रशांत बेले, सूरज देशमुख पलूस यांना माहिती देताच सर्व टीम सांगलीमध्ये हजर झाले व दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप रक्तदान करून जीवनदान दिले. जिल्हा सांगली संवादात अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
नमस्कार, मी सुनील भोसले कोल्हापूरहून आहे. आमचे मित्र आणि बॉम्बे ब्लड ग्रुपचे अध्यक्ष श्री विक्रम यादव यांना सोशल मीडियावरती अत्यंत दुर्मिळ बॉम्बे ब्लडची रिक्वायरमेंट आली असता त्यांनी ब्लड डोनेशनसाठी मला कॉल केला. मी माझी सर्व कामे बाजूला ठेवून सांगलीला जाऊन रक्तदान केले. मी रक्तदान केले आहे. रक्तदान सुरक्षित आहे. तुम्ही पण करा.